नमस्कार, विजय बोले चॅनलवर आपलं स्वागत. नगरचे माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी नुकतंच एक विधान केलं आहे. अशा बेधडक बोलण्यासाठी अर्थातच विखे पाटील ओळखले जातात. ते अनेकदा अशी बेधडक विधानं करतात. काल त्यांनी एक विधान केलं आहे की आता माझं पुनर्वसन करा आणि त्यांनी ही मागणी केली आहे की महायुतीच्या बाकीच्या सर्व आमदारांसमोर ते बोलताना म्हटलेत की मागच्या वेळेस तुम्ही माजी होता, मी आजी होतो, आता तुम्ही सगळे आजी झालात आणि मी माजी झालो आहेत, मला लवकर आजी करा, असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. यावरून सभेत मोठा हशा पिकला होता. खरं तर विखे पाटील यांची अशी अनेक वक्तव्य गाजली आहेत, ती अनेकदा गांभीर्याने घेतली जातात किंवा कधी घेतली जात नाहीत किंवा तेच अनेकदा अशा वक्तव्यांनी अडचणीत येतात. परंतु काल त्यांनी हे जे वक्तव्य केलं याचा अर्थ नेमका काय घ्यायचा, त्यांच्या मनात नेमकं काय चाललंय आणि एकूणच पक्षाचंही नेमकं काय चाललंय याचा थोडाफार अंदाज येतो. तसं पाहिलं तर पुनर्वसन ही विखेंची मागणी आहे, कारण मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला तेव्हापासून त्यांना कुठेतरी संधी मिळावी अशी अपेक्षा आहे आणि त्यांनी संगमनेरमध्ये विधानसभेसाठी त्या दृष्टीने प्रयत्न केले होते, परंतु तिथेही ऐनवेळीस गडबड झाली आणि त्यांची विधानसभेची संधीही गेली. तेव्हाही विखे पाटील म्हणाले होते की जेव्हा माझं शिजत येतं तेव्हा कोणीतरी येऊन माती टाकतं आणि संगमनेरच्या बाबतीत झालं होतं तसंच. त्यांच्या नव्हे तर दुसऱ्याच कोणाच्या तरी वक्तव्यामुळं त्यांची उमेदवारी मिळता मिळता टळली आणि त्यांची विधानसभेची संधी हुकली होती. तेव्हापासून माजी खासदार हेच त्यांचं बिरुदावल कायम राहिले, म्हणून त्यांना ते बदलायचं आहे अशी त्यांची एकूण इच्छा दिसते. त्या त्यांनी काल जे विधान केलं त्याला पाठिंबा म्हणून आमदार शिवाजीराव कर्डिले आणि बाकीच्या आमदारांनी लगेच आम्ही ही मागणी लावून धरू आणि तुम्हाला लवकरच आजी करू वगैरे वगैरे अशी आश्वासनं दिली. राम शिंदे यांनी मात्र सल्ला दिला की स श्रद्धा आणि सबुरी, थोडं सबुरीने राहा, बघा तुम्हालाही पदं मिळतील, असा सबुरीचा सल्ला राम शिंदेंनी दिला. पण यात एक विरोधाभास असा आहे की विखे पाटील यांनी काल ज्यांच्यासमोर मागणी केली त्यांच्या बाबतीत मागच्या विधानसभेच्या वे वेळेस वेगळं वातावरण होतं, कारण हेच आमदार तेव्हा माजी झाले होते आणि त्यांनी विखे पाटलांवर पाडापाडीचा आरोप केला होता. त्यांनी पक्षाकडे थेट तक्रारी केल्या होत्या. त्यामध्ये आत्ताचे विधान परिषदेचे सभापती असलेले प्राध्यापक राम शिंदे, शिवाजीराव कर्डिले, स्नेहलता कोल्हे, त्यानंतर नेवाशाचे मुरकुटे यांनी मिळून पक्षाकडे तक्रार केली होती की विखे पाटलांनीच आम्हाला पाडलं म्हणून, आणि त्याची बरीच चौकशी झाली होती, पक्षांतर्गत चौकशी झाली, त्याचे अहवाल आले, मग एकमेकांच्या समजुती काढणं आलं, असे प्रकार तेव्हा झाले होते. आणि आज त्यातील बरेच पुन्हा आमदार झालेले आहेत आणि नेमके सुजय विखे पाटीलच माजी खासदार राहिले, त्यामुळं मग त्यांनी पुन्हा यांच्यासमोर जी मागणी केली त्याला थोडा वेगळा संदर्भ आज आल्याचा असा दिसून येतोय. दुसरी गोष्ट म्हणजे पुनर्वसनाचाच जर विषय झाला तर मग विवेक कोल्हे यांनाही पक्षाने आश्वासन दिलेलं आहे. या विधानसभेच्या निवडणुकीत जेव्हा आशुतोष काळे यांना महायुतीची उमेदवारी द्यायचं ठरलं होतं तेव्हा मग कोल्हेंची अडसर नको म्हणून मग त्यांना समजूत काढण्यात आली होती. त्यांना थेट दिल्लीला अमित शहांपर्यंत नेण्यात आलं होतं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेऊन कोल्हेंची समजूत काढली होती. तेव्हाही असं सांगण्यात येतं आहे की कोल्हेंना राज्यसभेची उमेदवारी देण्याचं ठरलं आहे किंवा आणखी काही त्यांचं पुनर्वसन करायचं पक्षाने ठरवलं आहे आणि त्या मुद्द्यावर कोल्हे विधानसभा निवडणूक लढवणार नाहीत, त्यामुळं काळेंचा मार्ग सोपा झाला आहे असं तेव्हा सांगितलं गेलं होतं. त्यामुळं पुनर्वसनाच्या वेटिंग लिस्टवर एक नंबरला विवेक कोल्हे यांचं नाव आहे किंवा मग त्यांच्या आई स्नेहलता कोल्हे यांचं नाव आहे. राज्यसभेचं तिकीट किंवा राज्यसभेची उमेदवारी कोणाला मिळते आणि खरंच त्या खासदार होत आहेत का याकडे लक्ष लागलेलं असतानाच आता विखेंनीही त्या पदावर दावा केला आहे. त्यामुळं पक्षातच आता दोन उमेदवार झालेत. मग पक्षाने नेमकं पुनर्वसन कोणाचं करायचं? या दोन्ही नेत्यांचा जर आपण पार्श्वभूमी पाहिली तर दोघांचेही राज्यात आणि देशातही चांगले संबंध आहेत. विखेंचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्याशी अगदी कौटुंबिक संबंध आहेत. त्यांच्याशी थेट त्या भेटीगाठी घेतात. म्हणजे राज्यातल्या नेत्यांना डावलूनही विखे पाटील सहपरिवार या दोन्ही नेत्यांना सहज भेटू शकतो असं वातावरण आहे. आणि दुसरीकडं देवेंद्र फडणवीस यांनी पुढाकार घेत कोल्हेंनाही थेट अमित शहांपर्यंत पोहोचवलेलं आहे. त्यामुळं अमित शहांनीही कोल्हेंना शब्द दिल्याचं कळतंय. मग नेमकं कोणतं पद यांना मिळणार आहे, दोघांना मिळणार की एकाला मिळणार, हेच आता पाहावं लागणार आहे. कारण मग जर कोल्हेंना विधान परिषदेला घ्यायचं होतं किंवा विखेंनाही विधान परिषदेला घे घ्यायचं होतं पुनर्वसन करण्यासाठी, तर आत्ता जी निवडणूक होते विधान परिषदेची त्यात या दोघांचीही नावं आली नाहीत. मग दोघांनाही जर राज्यसभेसाठी जर ठेवलं असेल तर मग दोघांपैकी कोणाचा नंबर लागणार, कोणाच्या पारड्यात पक्षाचं वजन पडणार आणि जिल्ह्यातले महायुतीचे आमदार विखेंच्या पाठीशी उभे राहणार की कोल्हेंच्या, कोल्हेंना राज्यातून पाठबळ मिळणार की थेट केंद्रातून पाठबळ मिळणार, असे अनेक प्रश्न अनेक पडलेले आहेत आणि याची उत्तरं नजीकच्या काळात नक्कीच मिळतील. त्यामुळं विखे पाटील काल बोलले, त्यामुळं पुन्हा एकदा या चर्चेला ऊत आलाय आणि सबंध जिल्ह्यात ही चर्चा सुरू झालेली. आता पाहायचं आहे की या दोघांपैकी नेमकं कुणाचं पुनर्वसन होणार आहे आणि नेमकं कसं होणार आहे हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसून येईल. माझा हा चॅनल आपल्याला कसा वाटतो, यावरील माझी मतं, माझे विचार कसे वाटतात, यावर आणखी कुठले विषय हाताळले पाहिजेत याविषयी जरूर माहिती कळवा आणि माझा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.